गुलाबाला उपदेश देण्याची गरज नसते, तो फक्त त्याचा सुगंध पसरतो. सुगंध हाच त्याचा संदेश आहे, असे Mahatma Gandhi म्हणतात. तर चला, या सिरीजमध्ये आपण महात्मा गांधींची विशेष माहिती पाहूया. महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. Mahatma Gandhi हे सत्य आणि अहिंसेच्या धोरणासाठी ओळखले जातात. Mahatma Gandhi हे भारतातील एक प्रमुख राजकीय आणि आध्यात्मिक नेते होते, ज्यांनी 1922मध्ये असहकार चळवळ आणि 1930मध्ये सॉल्ट मार्च आणि नंतर 1942मध्ये भारत छोडो आंदोलनात स्वातंत्र्य लढ्यात देशाचे नेतृत्व केले. भारतात प्रिय बापू म्हणून ओळखले जाणारे महात्मा गांधींनी भारतातील ब्रिटिश राजवटीविरुद्ध शस्त्रे म्हणून सामूहिक अवज्ञा आणि अहिंसक प्रतिकार करण्याचे धोरण स्वीकारले. त्यांचा संघर्ष भारतापुरताच मर्यादित नाही, कारण नेत्यांनी दक्षिण आफ्रिकेतील नागरिक हक्क चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली आणि त्यांना न्याय आणि समानतेचा अधिकार मिळवून दिला. Mahatma Gandhi यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पश्चिम भारतातील गुजरातमधील पोरबंदर या गावात झाला. राष्ट्रीय सुट्टी आणि जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांचे वडील करमचंद गांधी ब्रिटिश भारतातील पोरबंदर राज्याचे दिवाण होते. त्यांची आई पुतलीबाई या करमचंद यांच्या चौथ्या पत्नी होत्या. हिंदू कुटुंबात जन्मलेल्या गांधींनी आत्मशुद्धीचे साधन म्हणून उपवासाचे काटेकोरपणे पालन केले. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह कस्तुरबाशी झाला. शालेय जीवनात गांधी हे सरासरी विद्यार्थी होते आणि त्यांनी सालमदास कॉलेज, गुजरातमधून मॅट्रिकची परीक्षा काही अडचणींनी उत्तीर्ण केली. 4 सप्टेंबर 1888 रोजी युनिव्हर्सिटी कॉलेज लंडन येथे कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी आणि बॅरिस्टर म्हणून प्रशिक्षण घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले, कारण त्यांच्या कुटुंबांनी बॅरिस्टर व्हावे अशी त्यांची इच्छा होती. गांधीजी म्हणतात, तुम्ही जे काम कराल ते महत्त्वाचं असू शकतं, पण तुम्ही काहीतरी काम करणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. डिसेंबर 1928मध्ये गांधींनी ब्रिटिश सरकारकडे भारताला अधिकार राज्याचा दर्जा देण्याची मागणी केली आणि त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास पूर्ण स्वातंत्र्यासह नवीन सहकार मोहिमेला सामोरे जाण्यास इशारा दिला. 31 डिसेंबर 1929 रोजी लाहोरमध्ये भारतीय ध्वज फडकवण्यात आला आणि पुढच्या वर्षी 26 जानेवारी हा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला. 1930मध्ये गांधींनी मिठावरील कराच्या निषेधार्थ नवीन सत्याग्रह सुरू केला. स्वतः मीठ बनवण्यासाठी त्यांनी अहमदाबाद ते गुजरातच्या दांडीपर्यंत कूच केली. हजारो भारतीय लोक यामध्ये सामील झाले. 1932मध्ये सरकारने अस्पृश्यांना नवीन राज्यघटनेनुसार स्वतंत्र मतदारसंघ दिला. गांधींनी अस्पृश्यांचे जीवन सुधारण्यासाठी एक नवीन मोहीम सुरू केली, ज्यांना ते हरिजन देवाची मुले म्हणत. अस्पृश्यासाठी समानता आणि न्याय हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट बनले. महात्मा गांधीजींची हत्या. 30 जानेवारी 1948 रोजी बिर्ला हाऊस, नवी दिल्ली येथे गांधीजींची हत्या झाली. तो मारेकरी नथुराम गोडसे, ज्याचा हिंदू महासभा या अतिरेकी हिंदू गटाशी संबंध होता, त्याने त्याला गोळ्या मारून ठार मारले, कारण तो गांधीजींच्या पाकिस्तानबद्दलच्या सहानुभूतीच्या विरोधात होता. गोडसे आणि त्यांचा सहकारी नारायण आपटे यांच्यावर 15 नोव्हेंबर 1949 रोजी खटला चालवला गेला आणि त्यांना फाशी देण्यात आली. राजघाट, नवी दिल्ली येथील गांधीजींच्या स्मारकावर त्यांचे शेवटचे शब्द हे राम होते. असं जगा की उद्या तुम्ही मरणार आहात आणि असं शिका की तुम्हाला कायम जिवंत राहायचं आहे, असे महात्मा गांधीजींचे महान विचार होते. तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.